दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन. या दिनादिवशी उजनी अपडेट काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत. आज सकाळची उजनी अपडेट देत असताना आपल्याला खरं तर दिलासादायक बातमी आहे, कारण उजनी धरणातून जो विसर्ग सोडला जातोय तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि आज नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता उजनी धरणातून सोडला जाणारा विसर्ग किती आहे आणि दौंडची आवक किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर दौंडची जी विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा कमी झाला आहे, तो बारा हजार सहाशे चाळीस क्युसेक्स इतका झाला आहे. आणि धरणातून जेवढी आवक जाते बाहेर, धरणातून पाणी सोडला जातो विसर्ग, तो सुद्धा महत्त्वाचा आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये महत्त्वाचा असणारा जो विसर्ग आहे तो विसर्ग हा कमी करण्यात आला आहे, तो केवळ दहा हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आहे की जो रात्री सहा वाजता वीस हजार क्युसेक्स इतका केला गेला होता. मात्र दौंडची आवक कमी झाल्यानं उजनीतून जी आवक सोडली जाते ती निम्म्यावर आणली गेली आहे, तो केवळ आता दहा हजार क्युसेक्स इतका केला गेला आहे. आणि धरणाची पाणी पातळी जर पाहायला गेलं तर धरणाची पाणी पातळी आहे ती एकूण पाणीसाठा आहे तो एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सी इतका धरण आहे. आणि टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं आपण तर धरण एकशे चार पॉईंट शेहेचाळीस टक्के इतकं धरण भरले. त्यामुळे आता पूरस्थिती ओसरण्यास खूप सुरुवात झाली आहे. जे नदीच्या पात्राच्या बाहेर पाणी आलं होतं ते पाणी नदीच्या पात्रामध्ये जाण्याची आता शक्यता आहे आणि हळूहळू नदीचा पाणी पातळी थोडीफार वाढलेली असेल, मात्र ती पूरजन्य परिस्थिती मात्र राहणार नाही. त्यामुळे आता दौंडची आवक कमी झाली आहे, त्यामुळे उजनीतून सोडले जाणारी आवक सुद्धा कमी झाली आहे. मात्र कदाचित पावसाचा जर जोर वाढला आणि दौंडची आवक वाढली तर मात्र उजनीतून विसर्ग सोडणं हे अपरिहार्य ठरणार आहे, तो सोडावा लागणार. त्यामुळं त्या उजनीवर जे काही अपडेट आहे ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.